Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
समाजवादी पार्टीच्या वतीने शहरातील बाजारपेठेतील भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंत रस्ता डांबरीकरण करण्यासाठी महासभेचा सभागृहाबाहेर अझीम राजे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने आणि भीक मांगो आंदोलन करण्यात आले. यावेळी समाजवादी पार्टीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष अझीम राजे, मुबीन सय्यद, मुमताज शेख, राजेंद्र गायकवाड, हुसेन शेख, नादिर शेख, रेश्मा शेख, शफी खान, विशाल भाऊ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणजे कापड बाजार ते लाल टाकीपर्यंत रस्त्याची अवस्था पाहिली तर अतिशय खराब आणि दैनंदिन झालेली आहे. या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा करून आज समाजवादी पार्टीच्या वतीने सभागृहाबाहेर भीक मागो आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शहरातील हा रस्ता इतका अतिशय परिस्थितीमध्ये खराब झालेला आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी त्यांचे मान, ताट, पाठ सगळं कष्ट करून त्यांना कपाल कापड बाजार ते लाल टाकीपर्यंत पोहोचावं लागतोय. त्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने आज सभागृहाच्या बाहेर आयुक्तांना निवेदन देऊन त्यांनी काही पाठपुरावा केलेला नाहीये, म्हणून सभागृहाच्या बाहेर आम्ही भीक मागो आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. या भीक मागो आंदोलन शहरातून पूर्ण शहरामध्ये ह्या याची प्रचार प्रमुख झालेली रक्कम ते आयुक्त साहेबांना परत करणार आहे आम्ही. आणि त्यामध्ये जर झालं नाही तर आणखीन त्यांच्यासाठी देणगी कुठून मिळते? कोणी कोणी जे उद्योजक असेल त्यांना आम्ही विनंती करणार आहे का तुम्ही महानगरपालिकेला जास्त प्रमाणे देणगी देऊन सहकार्य करावे, ही मी अशी विनंती उद्योजकांना करत आहे. त्याप्रमाणे आयुक्त साहेबांना फक्त रस्त्यात वर्षातून दोनदाच दिसतोय, एक आली का मोहरम उत्सव आणि एक आधी गणेश उत्सवमध्ये फक्त दोनच वेळेत ते पॅचिंग करतात, बाकी कुठल्याही परिस्थितीत ते रस्त्यावर लक्ष देत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग सामान्य नागरिक हे करणार तरी काय? फक्त यांची सभा घेणार, चालणार, जाणार, परंतु ह्या वेळेस आता थांबणार नाहीये. हा रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाहीये.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.